युवासेना कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात युवासेनेची कोर कमिटी बैठक ठाण्यात पार पडली. महाराष्ट्र आणि युवासेनेच्या प्रगतीसाठी विविध ठराव मंजूर. युवासेना कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक ठाणे येथील आनंद आश्रमात पार पडली. शिवसेनेचे पक्षनेते एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात युवासेनेच्या भविष्यातील धोरणावर मंथन करण्यात आले. या बैठकीत युवासेनेतील कोर कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. युवासेनेची आगामी दिशा आणि भूमिका ठरवण्यासाठी झालेल्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. युवासेनेसाठी महत्त्वाचे ठराव या बैठकीत मंजूर करण्यात आले. संघटनात्मक पुनर्रचना, युवकांचा सहभाग, महिलांचे सबलीकरण आणि पक्षाच्या भविष्यातील धोरणांवर विशेष भर देण्यात आला. महाविद्यालये व विद्यापीठांमध्ये युवा सेनेचा विस्तार, राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन, सामुदायिक संपर्क मोहीम राबवणे तसेच सामाजिक व पर्यावरणातील विकासासाठी विशेष प्रयत्न या ठरावामध्ये प्रामुख्याने समाविष्ट होते. विशेषतः दुर्बल घटकातील मुलांसाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती देणाऱ्या युवासेना शैक्षणिक मदत कक्ष उपक्रमावर आणि शासकीय विभागांशी समन्वय साधण्यासाठी युवासेना मिनी कॅबिनेट स्थापन करण्यावर भर देण्यात आला. हे सर्व ठराव शिवसेना नेते एकनाथ शिंदे, युवासेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. महाराष्ट्राला प्रगतिशील व सर्वसमावेशक राज्य बनवणे हा त्यामागील उद्देश आहे. या दृष्टीने सर्व युवा सैनिकांनी जोमाने कामाला लागावे व प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्यात आपला मोलाचा वाटा द्यावा, असे आवाहन बैठकीत करण्यात आले.
नुकताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर संपूर्ण युवा सेनेचं आमचं जे कोर कमिटीची आज या ठिकाणी ठाण्यात बैठक पार पडली आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आमचे जेवढे पदाधिकारी आहेत ते सर्व पदाधिकारी आज या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होते. प्रामुख्यानं आज या बैठकीमध्ये 12 असे ठराव हे आम्ही युवा सेनेच्या या बैठकीच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेले आहेत आणि ते ठराव मांडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, शिवसेना पक्षाचे आमचे सर्व नेते, त्याचबरोबर युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेली मेहनत आणि त्या मेहनतीमुळे मिळालेला आम्हाला जो विजय आहे त्या विजयासाठी आज आम्ही अनेक असे ठराव या ठिकाणी मांडलेले आहेत. ह्या ठरावांमध्ये युवकांच्या दृष्टिकोनातून असलेलं शिक्षण विभागाच्या माध्यमातून होत असलेला त्यांना कसा भविष्यामध्ये फायदा होईल ह्यासाठी एक ठराव होता. युवतींना राजकारणामध्ये येत असताना त्यांना ज्या काही मदत असतात ते मदत करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे असे ठराव आज या ठिकाणी मांडलेले आहेत. प्रामुख्याने एक इंटरेस्टिंग ठराव जर आपण जर मला विचारलं तर मिनी कॅबिनेट हे आम्ही आज या ठरावाच्या माध्यमातून मांडलेला आहे. ते या मिनी कॅबिनेटच्या माध्यमातून एवढंच आहे की जे आपल्या महाराष्ट्राचे जितके मंत्री असतात त्या मंत्र्यांशी संपर्क करण्यासाठी प्रत्येक युवा सैनिकाकडे एक एक विभागाची जबाबदारी देण्यात येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून युवकांचे जे प्रश्न असतात ते युवकांचे प्रश्न ह्या मिनी कॅबिनेटच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
वाढती
नाही, नक्कीच हे जे ठराव आहे ते पूर्णपणे फक्त संघटनात्मक दृष्टिकोनातून न पाहता संपूर्ण महाराष्ट्राचे जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांना त्याचा फायदा कसा होईल ह्या दृष्टिकोनातून ठराव मांडलेले आहेत. आज आपण जसं विचारलेलं आहे की विषय उद्योगाच्या विषयी जर असेल किंवा युवकांना जो रोजगार असेल त्या रोजगाराच्या विषयी सुद्धा आम्ही अनेक ठराव या ठिकाणी मांडलेले आहेत. प्रामुख्याने मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्यावेळेस युवकांचे जी काही प्रश्न असतील ती प्रश्न सोडवण्यासाठी युवासेना नक्कीच पूर्ण प्रयत्न करणार, हे आजच्या या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. कशाला एवढंच सांगतो की ते जे ठराव आहेत हे ठराव आमच्या कोर कमिटीचे प्रत्येक सदस्यांना आम्ही याची जबाबदारी एक शपथ म्हणून आज या ठिकाणी आम्ही ते मांडलेले आहेत आणि प्रत्येकाला ती जबाबदारी दिलेली आहे की हे ठराव जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या युवकांपर्यंत आपण पोचवावे आणि युवकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन हे पॉझिटिव्हली ह्या ठरावांना पूर्णपणे आपण हे करायचं. ज्या पद्धतीनं युवासेनेने महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की शिवसेना पक्षाचे आणि त्याचबरोबर महायुतीचे आमचे जेवढे उमेदवार होते जे निवडून आले, ह्या सर्व उमेदवारांनी फक्त शिवसेनाच नव्हे तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या तिन्ही पक्षाच्या आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांकडे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन ह्यासाठी केलं की ज्या पद्धतीनं युवा सेनेने त्यांच्या निवडणुकीमध्ये मदत केली त्या मेहनतीमुळे, त्या मदतीमुळे आज ते आमदार निवडून आलेले आहेत हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी अनेक आमदारांशी बोललो, भेटलो, त्या सगळ्यांनी आमच्या सगळ्यांचं त्या आमच्या युवा सैनिकांसाठी माझं त्यांनी त्या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की युवासेना खऱ्या अर्थानं येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुका आता झालेल्या आहेत, परंतु विधानसभानंतर येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या आमच्या निवडणुका आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये सुद्धा युवासेना अतिशय चांगल्यापणे काम करणार. आता या ठिकाणी आमचे युवासेनेचे सचिव किरण साई आणि राहुल लोंढे साहेब आहेत, त्यांनी आम्ही तिघांनी मिळून एक धोरण या ठिकाणी तयार केलेलं आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये युवासेना एक साथ फॉर महाराष्ट्राज एकनाथ असं आम्ही जे धोरण तयार केलेलं आहे ते नक्कीच प्रत्येक गावागावामध्ये पोचवून प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे धोरण आम्ही पोचवणार. बघा, आमच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे आम्ही खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांना त्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन तर करणारच आहोत. आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूकसुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीने लढवली आणि त्याचं पूर्ण जे रिझल्ट आहे हे आपण पूर्ण महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. आमच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की शेवटी महायुती आहे आणि शिवसेना पक्ष आहे आणि आज मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या कामालाच प्रेरित होऊन महाराष्ट्राच्या तमाम जनतेने महायुतीला पूर्णपणे समर्थन आणि पाठिंबा दिलेला आहे.